एकत्र येण्याची आपल्यावर वेळ आहे. ही काही आनंदाची गोष्ट नाही, ही आपल्या भाग्याची गोष्ट मुळीच नव्हे. आज आपल्या सरकारला अशा प्रकारे धरणं आंदोलन घेऊन आपण ही गोष्ट, आमच्यावरचा अन्याय दूर करा, ही गोष्ट आपल्याच सरकारला आपणच सांगायची, ही अतिशय मोठी नामुष्की आहे असं मला वाटतं आणि हे अतिशय दुर्भाग्याची गोष्ट आहे. ही अशा प्रकारची वेळ आपल्यावर येऊ नये होती असं आपल्याला सगळ्यांना मनापासून वाटतंय, पण ती आली आहे आणि त्यामुळे आपण सरकारला साद घालण्यासाठी आणि त्यांना जाब विचारण्यासाठी आपण आज इथे सगळेजण जमलेले आहोत. ठिकठिकाणी गोवाभरामध्ये येत्या 3 दिवसांमध्ये या प्रकारची प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी ही धरणं आंदोलनं आज होत आहेत. आपल्या वाळपईचं, सत्तरी तालुक्याचं महत्वाचं ठिकाण वाळपई, इथे आज आपण सगळे मराठी प्रेमी जमलेले आहोत. आज इथे ही संख्या एवढीच दिसत असली तरी अखंड सत्तरी हा ह्या मराठीच्या बाजूनी आहे आणि अगदी इतिहासाच्या काळापासून मराठीचा बालेकिल्ला म्हणावा तसा मराठीची संस्कृती, मराठी परंपरा, मराठी साहित्य हे सगळं सत्तरी तालुक्याने आजपर्यंत प्राणपणाने जपलेलं आहे. स्वातंत्र्य सेनानी दीपाजीराव राणेंचं हे ठिकाण आहे. दीपाजीराव राणेंनी आपल्या पराक्रमाने पुनीत केलेली भूमी आहे, शौर्याने गाजवलेली सत्तरी भूमी आहे. आपल्या गोमंतकाचे भाग्यविधाते म्हणावं तसं छत्रपती शिवाजी महाराजांचं नार्वे डिचोली हे आपल्या शेजारीच आहे. आणखीन छत्रपतींचा वारसा असलेली ही भूमी आहे. पंडित महादेव शास्त्री जोशी संस्कृती कोशकार आणि सुधाताई जोशी यांच्या वास्तव्याने पुनीत झालेली आपली सत्तरी भूमी आहे. किती किती म्हणावं, मगाशी भारती टीचरनी सांगितलं त्याप्रमाणे लहान मूल बोलायला लागतं तेच या भाषेमध्ये, या संस्कृतीमध्ये, या परंपरेमध्येच त्याची सगळी जडणघडण होते. आणखीन मराठी ही काही फक्त साहित्याची आणि नाटकांची आणि भजन कीर्तनांची फक्त भाषा नसून ती पूर्णपणे आपल्या जगण्याची आणि संस्कृतीचीच भाषा आहे, म्हणून ती आपल्याला जपायला हवी. मराठी कुठे कुठे नाही, आपल्या शिक्षणामध्ये मराठी आहे, संगीतामध्ये मराठी आहे, नाट्यामध्ये मराठी आहे, भक्ती संप्रदायामध्ये मराठी आहे. आपली सगळी ज्या ज्या लोककला आहेत त्यामध्ये सगळी मराठी आहे. मराठी हा इथला श्वास आहे आणि इथून ती आपल्या रक्तामधून, आपल्या नसानसामधून मराठी वाहते, म्हणून ती आपल्याला हवी. ही आपली अस्मिता म्हणून आपण जे मराठी अस्मिता सत्तरी म्हणून आम्ही सगळे सत्तरीवासीय, सगळ्या पक्षांचे, सगळ्या विचारसरण्यांचे, सगळ्या पंथांचे मराठी अस्मिता सत्तरी या एका संस्थेमध्ये, आपली ही संस्था आहे आणि या संस्थेमध्ये आम्ही सगळेजण एकत्र आहोत. आणि ही जी मराठी अस्मिता ही पोतरू पोर्तुगीजांच्या काळापासून जी गोव्यांनी जपली ती आज आपल्याला आपल्याच सरकारच्या अंमलाखाली जपावी लागते, ही दुर्भाग्याची गोष्ट असं मला पुन्हा एकदा इथे सांगावंसं वाटतंय. आज मराठीवर होणारे अन्याय, गेली 40 वर्ष मराठी राजभाषेची चळवळ ही अव्याहतपणे सुरू आहे आणि त्याला अजूनपर्यंत यश आलेलं नाहीये. याच व्यासपीठावर इथेच आपणच सगळे काही वर्षापूर्वी मातृभाषेसाठी लढा द्यायला आम्हीच सगळेजण होतो आणि आम्हीच सगळेजण इथे समोरचे सुपातले आणि जात्यातले म्हणतात तशी परिस्थिती होती. आम्ही तेव्हा समोर होतो, सत्तेवर बसलेले वेगळे होते आणि आम्ही तेव्हा मातृभाषा मातृभाषा, विष्णू सूर्या वाघ आमचा मित्र, लेखक मित्र, साहित्यिक मित्र इथे होता, मनोहर पर्रीकर आपले विरोधी पक्षनेता होते आणि आम्हीच सगळेजण होतो आणि आम्हीच या व्यासपीठावर मातृभाषेचं संरक्षण करा म्हणून आंदोलन केलं. आपणच सत्तेवर यांना नेऊन बसवलं आणि सत्तेवर आल्यानंतर यांच्या भूमिका बदलल्या आणि आज पुन्हा आम्ही तीच माणसं आहोत की आम्ही त्यांच्याचकडे पुन्हा मागणी करतो आहोत. म्हणजे याच्यासारखं दुर्भाग्य दुसरं, दुर्दैव दुसरं कुठलं नाहीये आणि या दुर्दैवाचा पाडाव आपण करायचा आहे, यासाठी आपण एकत्र जमलो आणि ही ठाम आणि ठोस आणि अतिशय सुस्पष्ट भूमिका घेऊन इथे सगळ्यांनी एकत्र यावं असं मला आपल्याला सगळ्यांना सुचवावंसं वाटतं. आज काय झालंय, राजकीय काही गटतट आहेत, विचारसरण्यांचे काही गटतट आहेत, नंतर पक्षीय गटतट आहेत आणि या गटातटांच्या राजकारणामध्ये मराठीचा बळी दिला जातोय. ही आजची सत्य परिस्थिती आहे. सूर्यप्रकाशा इतकं लखलखीत सत्य असं आहे की प्रत्येक राजकारणी आपल्या राजकारणासाठी मराठीचा वापर करतोय आणि मराठीचा बळी जाण्याची आज वेळ आली आणि आपण सगळे झोपून म्हणतात तसे आहोत. तर ही कुठेतरी जागृती व्हायला हवी, या विषयाचं प्रबोधन व्हायला हवंय आणि ही गोष्ट सगळ्यांना समजायला हवी. यासाठी हा धरणे आंदोलनाचा आजचा जो उद्देश आहे तो यासाठी आहे की यांचे डोळे आता तरी उघडायला हवेत असं मला वाटतं.